Mumbai Pune Expressway वर पाणी साचलंय. रायगडमध्ये खोपोलीजवळ बोरघाटात अमृतांजन पूल परिसरात रस्त्यावर पाणीच पाणी झालंय. त्यामुळे गुडघाभर पाण्यातून वाहनांना वाट काढावी लागते. मुंबईकडे येणाऱ्या लेनवर सखल भागात पाणी साचल्यानं वाहनांना पुढे येताना खूप कसरत करावी लागते. तर वाहन चालकांना पोलीस मार्गदर्शन करतायत. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आपण पाहतोय. Mumbai Pune Expressway वर पाणी साचलेलं आहे त्याचीच ही दृश्य आपण पाहतोय. तर रायगडमध्ये खोपोलीजवळ बोरघाटात अमृतांजन पूल परिसरात रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचं आपण पाहतोय. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी प्रफुल्ल पवार. प्रफुल्ल, नेमकं काय, आज रविवारचा दिवस आहे, काय नेमकं सुरू आहे?
नक्कीच आज सुट्टीचा दिवस आहे, त्यामुळे मोठ्या प्रमाणात पर्यटक जे आहेत ते लोणावळ्याला फिरायला गेले होते आणि तिथून परतत असताना जर ही परिस्थिती बघितली तर अमृतांजन ब्रिज म्हणजे बोरघाटामध्ये खोपोलीजवळ अमृतांजन ब्रिजच्या परिसरात रस्ता सखल आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचत असतं आणि मुंबईकडे येणारी ही लेन आहे आणि या लेनवरती आता हे पाणी साचले आणि त्यातून वाट काढताना वाहन चालकाला मोठी कसरत करावी लागते. रस्त्याच्या एका बाजूला अधिकचं पाणी आहे आणि त्यामुळे रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने तुम्ही जावं अशा सूचना ज्या आहेत त्या पर्यटकांना आणि वाहन चालकांना दिल्या जातात.
अगदी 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 धन्यवाद प्रफुल्ल ताजे अपडेट देण्यासाठी. आत्ताच्या क्षणाची ही मोठी बातमी आणि ही दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. Mumbai Pune Expressway वर पाणीच पाणी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
Zee 24 taas.